राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या पंचवार्षिक पदाधिकारी निवडणुकीत परिवर्तन पॅनलचा विजय झाला.
राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हा शाखेची सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीसाठी पदाधिकाऱ्यांची निवडणूक गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी सोलापुरातील सिंचन भवन येथील उजनी सभागृहात पार पडली. या निवडणुकीत एकोणनव्वद मतदारांनी मतदान केलं. त्यापैकी राजीव ज्ञानदेव साळुंखे जलसंपदा विभाग आणि अमृत शिवाजीराव कोकाटे सहकार विभाग यांना प्रत्येकी अठ्ठावन्न मतं मिळाली. एक मत बाद झाला असून तीसच्या मताधिक्यानं दोघेही निवडून आले. तसंच बिनविरोध निवडून आलेले पदाधिकारी याप्रमाणे: कार्याध्यक्ष गजानन शरदचंद्र गायकवाड महसूल विभाग, उपाध्यक्ष खंडू नामदेव भोसले महसूल विभाग, मंजुनाथ जयपाल गायकवाड समाज कल्याण विभाग, मेहबूब सैफन जमादार आर टी ओ विभाग, कोषाध्यक्ष नरेश मार्कंडे बोनाकृती सार्वजनिक बांधकाम विभाग, सहसचिव दीपक दामाजी पुजारी सोलापूर ग्रामीण पोलीस विभाग, नितीन खोबराजी कसबे सिव्हिल हॉस्पिटल, कार्यालयीन सचिव समीर अहमद मोहम्मद शफी हुडीवाले हिवताप विभाग, उपाध्यक्ष महिला Vaishali Vasant Jedhe I T I विभाग. परिवर्तन पॅनल विजयी होण्यासाठी शंतनू गायकवाड आणि अशोक इंदापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले.
परिवर्तन पॅनलचा, परिवर्तन पॅनलचा. अरे हा.
त्र्याण्णव सभासदामध्ये अठ्ठावन्न मतं आम्हाला मिळाली, विरोधकांना एकतीस मतं मिळाली. पण एकतीस जरी मिळाले असतील तर ते कमी नाही आहेत, तेही आमचेच बंधू आहेत आणि यापुढेही त्यांना आम्ही घेऊनच या संघटनेचं काम उज्ज्वल प्रमाणात, चांगल्या प्रमाणात आणि सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींचे प्रश्न सोडवण्यास वेळ पूर्ण देऊ, एवढंच मी माझं बोल.
कर्मचारी संघटनेची अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सरचिटणीस या दोन पदासाठी इलेक्शन लागलं होतं. त्याच्यामध्ये एकूण एकोणनव्वद मतदार होते. त्याच्यापैकी अठ्ठावन्न मतदारांनी आम्हाला भरघोस पाठिंबा देऊन विजयी केलं. सर्व अ, मतदाराचे आणि सर्व कर्मचाऱ्यांचे आम्ही अ, पुनश्च एकदा खूप खूप आभारी आहोत आणि सर्वांना एकत्रित मिळून अ, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आणि सर्वांचा ज्वलंत मोठा प्रश्न जुनी पेन्शन योजना याबाबत आम्ही सर्व एकत्रित मोठा लढा निर्माण करू आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा हा एक आदर्श राहील याची अ, ग्वाही देतो.
या मतदानामध्ये जवळजवळ त्र्याण्णव मतदान होते, त्यापैकी अध्यक्ष आणि सरचिटणीस या दोघांना देखील अठ्ठावन्न अठ्ठावन्न सममतं प- पडून दोन्ही उमेदवार विजयी झाले. आणि आमचा पुढच्या काळामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांना घेऊन कर्मचाऱ्याच्या हित हिताचे प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस राहील. त्या अनुषंगाने जे कोणी पराभूत झाले असेल तर त्यांनी ख- खचून न जाता, नाराज न होता संघटनेचा परत एकदा जोशानं काम करायचं आहे आपल्याला. धन्यवाद.
सर्वप्रथम आम्ही आमचं जे समीकरण आहे, जुन्या आणि नवीन लोकांचं मिळून एक मिश्रण तयार झालेलं आहे. नवीन जुन्या लोकांचं मार्गदर्शन आणि नवीन लोकांचे जे अडचणी आहे त्या अनुषंगाने आम्ही संघटनेला मोठ्या प्रमाणात बळकटी करू आणि सर्व कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.